नमस्कार मंडळी, राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी आलेली आहे. शिंदेंनी कशीबशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची दिल्लीत भेट घेतली आणि त्याचे फोटोसुद्धा व्हायरल झाले, परंतु त्यामागे कसं काही राजकारण घडलं ते सुद्धा आपण बघणार आहोत. शिंदेंना किती तास दिल्लीत ताटकळत ठेवलं, मोदींनी कशी भेट नाकारली आणि शेवटी 5 ते 6 तासांनी शिंदेंना कशी भेट मिळाली यामागचं सर्व सत्य, तसेच भाजपा शिंदे संघर्ष कसा आता शिगेला पेटला आहे, देवेंद्र फडणवीस यांनी शिंदेंचा गेम कसा करायचा याचं जे काही प्लॅनिंग आखलं आहे ते सविस्तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रात बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर आपण सुरुवात करूया. नवी दिल्लीमध्ये मागील काही दिवसात राज्याच्या राजकारणाला हादरा देणाऱ्या घटना घडल्या आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्ली दौऱ्यावर गेले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांची भेट तत्काळ नाकारल्याची बातमी राजकीय वर्तुळात वणव्याप्रमाणे पसरली. शिंदे तब्बल 5 ते 6 तास वाट बघत होते, मात्र त्यांना लगेच प्रवेश मिळाला नाही. या प्रतीक्षेने केवळ त्यांचीच नाही तर शिंदे गटाच्या प्रत्येक मंत्र्यांची आणि नेत्यांची झोप उडालेली दिसत आहे. अखेरीस काल संध्याकाळी उशिरा मोदींनी शिंदे यांची भेट घेतली, पण तीही केवळ औपचारिक आणि मर्यादित वेळ झाल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. मोदींनी फारसे राजकीय बोलणं केलं नाही, केवळ सरकारच्या काही प्रकल्पांवर औपचारिक चर्चा झाली. मात्र या भेटीचा राजकीय अर्थ शोधण्यात संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण गुंतलेलं दिसत आहे. शिंदे गट आणि भाजपामध्ये जो तणाव वाढलेला आहे, भाजपासोबतचे त्यांचे संबंध दिवसेंदिवस ताणलेले दिसत आहेत. काहीही झालं तरी जे काही एकनाथ शिंदे रागावले रुसले तरी ते त्यांच्या गावी जाऊन बसतात आणि सगळी जबाबदारी ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर येते. त्यामुळे गेल्या अनेक दिवसापासून देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यात जो काही दुरावा निर्माण झालेला आहे. गेल्या 2 महिन्यापूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी मुंबई जाम केली होती. अख्खे मराठे मुंबईत आले होते, परंतु त्यावेळी शिंदे मात्र दरेगावी गेले होते आणि त्यावेळी भाजपाला जे काही मुंबईत नाकीनऊ आले होते, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनासुद्धा जे काही जमत नव्हतं, परंतु शिंदेंनी मात्र त्याकडे दुर्लक्ष केलं आणि तिथूनच खेळ सुरू झाला शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातील मतभेदाचा. भाजपमधील अनेक नेत्यांना वाटतं की शिंदे गटाचं राजकीय मूल्य आता संपत चाललं आहे. पालिकेच्या निवडणुका जवळ आल्या आहेत, पण शिंदे गटाचं संघटन कमकुवत, कार्यकर्ते गोंधळलेले आणि जनाधार घटत चाललेला आहे. त्यामुळे भाजपला वाटतं की शिंदेंची राजकीय उपयुक्तता कमी झालेली आहे. अनेक महत्त्वाचे प्रकल्प, नियुक्त्या, अधिकारी बदल, प्रकल्पांचे श्रेय आणि मुख्यमंत्री कार्यालयातील निर्णय प्रक्रिया यावरून अनेकदा दोघांमध्ये थंड युद्ध असल्याचं स्पष्ट होत आहे.
फडणवीस हे संघाच्या शिस्तीत राहून काम करणारे नेते आहेत. ते निर्णय प्रक्रियेत जलद आणि ठाम असतात. तर शिंदे यांची शैली थोडी धीमी आणि गटकार्यात जास्त गुंतलेली असते. त्यामुळे दोन्ही बाजूंमध्ये संवादाऐवजी शंकेचं वातावरण तयार झालेलं आहे. भाजप नेत्यांमध्ये आता एक स्पष्ट विचारधारा आहे. शिंदे गटाने आपलं काम केलं, आता पुढे भाजप एकट्याने मैदानात उतरायला तयार आहे. मोदींनी भेट नाकारली यामागे सुद्धा मोठा राजकीय संदेश आलेला आहे. राजकीय सूत्रांच्या मते मोदींच्या भेटीतील विलंब हा फक्त प्रोटोकॉल इश्यू नव्हता, तर तो एक राजकीय सिग्नल होता. शिंदेंना सूचक इशारा देण्याचा. पंतप्रधान कार्यालयातून स्पष्ट संदेश गेला की दिल्लीमध्ये आता शिंदे गटाला जुन्यासारखं महत्त्व मिळणार नाही. त्यामुळे शिंदे गटातील अस्वस्थता वाढली आहे. मोदींनी भेट नाकारल्याच्या घटनेनंतर शिंदे गटात अस्वस्थतेची लाट पसरली आहे. मंत्री, आमदार, खासदार यांच्यात आता चर्चा सुरू झाली आहे की भाजप आता हळूहळू त्यांना साईडलाईन करत आहे का? काही नेते स्पष्ट सांगतात, आम्ही भाजपाच्या विश्वासाने बंड केलं, पण आता त्यांच्याकडूनच थंड वागणूक मिळते. त्यामुळे शिंदे यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. त्यांच्या गटातील काही लोक संपर्कात नाहीत. काहींनी भविष्यासाठी राजकीय विमा शोधायला सुरुवात केलेली आहे. पुढील काही महिन्यात शिंदे गटात फूट पडण्याची शक्यता राजकीय पंडित मांडत आहेत. आता जो दिल्ली दौरा शिंदेंचा झाला त्यावेळी काही केंद्र प्रकल्प निधी आणि पायाभूत कामावर चर्चा केली, पण राजकीय स्वरूपात कोणतीही ठोस हमी मिळालेली नाही. त्यामुळे मोदी आणि अमित शाह यांनी या भेटीत अत्यंत थंड प्रतिसाद दिल्याचं सांगितलं जातं. याच भेटीपूर्वी दिल्लीतील काही भाजप नेते शिंदेंना भेटायलाही तयार नव्हते. हा प्रसंग राजकारणात मोठा संकेत मानला जातो. भाजप आता शिंदे गटापासून सावध झालेला आहे. शिंदे गटाचं आगामी आव्हान म्हणजे मुंबई, ठाणे महानगरपालिका, विधानसभा निवडणुका झाल्या त्यानंतर अतिशय महत्त्वाचं जी खाती आहे ती शिंदे गटाला मिळाली. त्यामुळे शिवसेना ठाकरे गट आणि राज ठाकरे हे एकत्र आल्याने अजूनही भाजप आणि शिंदे गट यांच्यात अजून जोरदार भांडण झाल्याचं दिसत आहे. अनेक सूत्रांच्या मते पुढील काही महिन्यात शिंदे गट भाजपामध्ये विलीन होऊ शकतो. आधी औपचारिकरित्या युती कायम असा घोषवाक्य दिला जाईल, नंतर सर्व आमदार भाजप प्रवेश करतील. हे शिवसेना शिंदे गट नावच मिटवणं हे भाजपाचं लक्ष असल्याचंही काहींनी सांगितलं. या प्रक्रियेत शिंदेंना भाजपाचे वरिष्ठ पद किंवा केंद्रीय जबाबदारी दिली जाऊ शकते, तसे केंद्रीय मंत्रिपद किंवा राज्यसभेत स्थान, पण मुख्यमंत्रीपद भाजपाकडे जाण्याची पूर्ण शक्यता वर्तवण्यात येत आहे. या सर्व घडामोडीनंतर मात्र ठाकरे गटाचा आनंद तो सगळीकडे दिसून येत आहे. उद्धव ठाकरे गटाने या सर्व घडामोडींवर जल्लोषाने प्रतिक्रिया देत सांगितलं की संजय राऊत यांनी सांगितलं, जे भाजपसाठी शिंदेंनी बंड केलं तेच भाजप आता शिंदेंच्या गळ्याभोवती दोर टाकतोय. आम्ही सुरुवातीपासूनच सांगितलं होतं, भाजप हा मित्र नाही, तो वापरतो आणि टाकतो. ठाकरे गटाचं म्हणणं आहे की या घटनेनंतर शिंदे गटातील अनेक आमदार पुन्हा मातोश्री संपर्क साधू शकतात. राजकीय दृष्टीने हे उद्धव ठाकरे यांच्यासाठी मोठं नैतिक यश ठरू शकतं. त्यामुळे आता सत्तेचा खेळ दुसऱ्या फेरीत आलेला आहे आणि आता जो सत्तेचा दोर आहे तो शिंदे गटाभोवती भाजपाने स्पष्ट आवळल्याचं दिसत आहे. त्यामुळे शिंदेंनी उद्धव ठाकरे यांच्यासोबत जे केलं तेच आता भाजपा शिंदेंसोबत करणार आणि नाव आणि पक्ष हे गोठवूनच पुन्हा एकदा शिंदे गटाला सर्वच आमदार, खासदार आणि प्रतिनिधींना ते आपल्या भाजपा पक्षात विलीन करून घेतील. त्यामुळे आता येणाऱ्या काळात भाजपा हा सर्वात मोठा पक्ष व्हावा अशी भाजपाच्या दिल्लीतील वरिष्ठ नेत्यांची जी काही इच्छा आहे ती लवकरच पूर्ण होणार आहे. त्यामुळे आता राज्यावर स्वतःचा ताबा मिळवण्याच्या तयारीत भाजपा आहे. शिंदे मात्र सत्तेत असूनही अस्थिरतेच्या वादळात सापडले आहेत. त्यामुळे त्यांना पुढील काही महिन्यात स्वतःचं अस्तित्व टिकवायचं असेल तर वेगळा काही निर्णय घ्यावा लागेल, अन्यथा भाजपाच्या राजकारणात वापरलेला नेता म्हणून शिंदेंची नोंद सगळीकडे होईल यात काही शंका नाही. त्यामुळे शिंदेंनी दिल्लीत वाट पाहिली, पण दिल्लीने त्यांच्याकडे आता वळूनही पाहिलं नाही. त्यामुळे राजकारणात मैत्रीपेक्षा उपयोग महत्त्वाचा असतो आणि भाजपाने हे पुन्हा एकदा सिद्ध केलं. त्यामुळेच आता शिंदेंचा उपयोग करून भाजपा पुढील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या जसं की मुंबई महानगरपालिका, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, ठाणे, रायगड अशा अनेक महत्त्वाच्या निवडणुका येणाऱ्या काळात आहेत. त्यामुळे भाजपा शिंदेंचा वापर करून आता पुढे निवडणुका जिंकून पुन्हा एकदा शिंदेंना भाजपामध्ये विलीन करून पुन्हा भाजपा 100% राज्यात निर्माण होऊ पाहत आहे. त्यामुळे आता येणाऱ्या काळात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे एकत्र आल्यानंतर जो ठाकरे ब्रँड पुणे, मुंबई आणि मोठमोठ्या महानगरात पोहोचत आहे, त्यामुळे भाजपाला धक्का बसणार आहे आणि स्वतःची ताकद वाढवायची तर शिंदे गटाला आपल्यात विलीन करून घ्यावं लागेल. त्यामुळे शिंदे गटाचं अस्तित्व संपेल यात काही शंका नाही. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, नरेंद्र मोदींनी शिंदेंना जी भेट घेताना ताटकळत ठेवलं होतं त्याने असा संदेश गेला आहे का की भाजपा आता फक्त प्रादेशिक पक्षांना वापरते आणि फेकते? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.